मागच्या भागात आपण पाहिले, सुयोग झोपेत होता, कोणीतरी त्याला स्पर्श करत आहे, त्याच्या केसातून त्याच्या चेहऱ्यावरून कोणीतरी हात फिरवत आहे. जेव्हा डोळे उघडून पाहतो तेव्हा तो समोर तो तिला पाहून घाबरतो. तू तू इथे काय करते असे बोलत सुयोगने तिला बाजूला केले, पण पण ती त्याच्या पायथ्याशी येऊन बसली. हे बघताच सुयोग फारच घाबरला व तिला हात जोडून जाण्याची विनवणी करू लागला. ती त्याच्याकडे बघत हसली व निघून गेली. सुयोगने एक नजर वेदिकाकडे टाकली तर ती गाढ झोपेतच होती. त्याने अनामिकाच्या रूममध्ये खिडकीतून डोकावून बघितले, पण ती झोपलेली होती. दोघींना झोपलेले बघून सुयोगने सुटकेचा श्वास घेतला. बरं झाले वेदिका झोपलेली आहे, तिने जर आपल्याला बघितले असते तर काय झाले असते या भीतीने तो खूप गोंधळून गेला. सकाळी वेदिका लवकर उठली. काम आवरत सुयोगचा टिफिन तयार केला. सुयोग, ए उठ, आठ वाजले, तुला ऑफिसला जायला वेळ होईल म्हणत ती त्याला उठवू लागली. आठ वाजले ऐकताच तो उठून बसला. रात्रीचे रात्रीला आपल्यासोबत घडलेली घटना त्याला दिसू लागली. त्याच्या चेहऱ्यावर भय भीतीचे सावट होते, पण त्याने वेदिकाला कळू दे कळू न देता एक स्माईल देत आंघोळीला निघून गेला. तयार होऊन तो जेव्हा ऑफिसला जायला निघाला तेव्हा त्याने वेदिकाला विचारले, अनामिका अजून उठली नाही का? अनोळखी जागेमुळे तिला कदाचित रात्री झोप लागली नसेल म्हणून ती आता गाढ झोपलेली आहे. बरं ठीक आहे म्हणत तो कामावर निघून गेला. घड्याळाकडे बघत अनामिका ताडकन उठून बसली. अहो ताई, नऊ वाजले, मला आवाज तर द्यायचा ना. अगं लय कणकण कर अंग लय कणकण करत आहे, त्यामुळे रात्री उशिरा झोप लागली म्हणून जाग आलीच नाही, अनामिका कणतच बोलली. अगं मी तुला मुद्दाम उठवले नाही, वाटलं झोपू द्यावं थोडा वेळ. काय गं तू, बरं वाटत नाही का असे म्हणत वेदिका तिच्याजवळ गेली. अंगाला हात लावून बघितला तर तिला चांगलाच ताप आलेला होता. ती उठून फ्रेश झाली व स्वतःची साडी नेसली. बरं ताई, निघते मी आता. आणि हो, पुन्हा तुमचे खूप खूप आभार. ए तू कुठे निघालीस? अगं इतकं तापाने फणफणतेस आणि तू निघाली. बरं तुला बरं वाटेपर्यंत अजिबात कुठेही जायची गरज नाही. अहो ताई, मी तुम्हाला एकच रात्रीचा आसरा मागितला होता, आता तुम्ही मला जाऊ द्या. तू मला ताई म्हणते ना, मग माझं ऐकणार नाही का? ब तुला बरं वाटलं की तू जा, मी तुला थांबवणार नाही. वेदिकाने तिला तापाची गोळी दिली व आराम करायला सांगितले.
इकडे सुयोग खूप टेन्शनमध्ये होता. तो सकाळपासूनच अपसेट होता. त्याला ऑफिसमधल्या काही लोकांनी विचारले पण काही नाही म्हणून तो त्यांना टाळू लागला. त्याच्या चेहऱ्यावर कसली कसली तरी कसला तरी तणाव, दडपण दिसत होते. न राहवून त्याचा एक मित्र विकास त्याच्याजवळ आला. सुयोग असा दोनदा आवाज दिला. अरे काय झालं तुला, इतका अपसेट का आहेस?
घरी काही झाले का? वेदिका ठीक आहे ना? असे प्रश्न त्याने सुयोगला केले. काही नाही रे, रात्री झोप झाली नाही त्यामुळे थोडं डोकं दुखतंय, बाकी काही नाही. अरे मग घरी जाऊन आराम कर ना.
हं. त्याला अनामिकाचा तो सुंदर चेहरा त्याच्या डोळ्यासमोर दिसत होता. जणू तो तिच्या मोहातच पडला होता. व दुसरीकडे रात्रीला घ रात्रीला घडलेल्या घटनेने तो चिंतित चिंतेत पडला होता. ते स्वप्न होते की मलाच भास झाला होता. वेदिका घरी एकटीच असते, तिला याबद्दल सांगायला हवं की नको असा तो सारखा विचार त्याच्या मनात यायला लागला होता. कामावर त्याचं अजिबात लक्ष लागत नव्हते. त्याला वेदिकाची काळजी वाटू लागली. त्याने ऑफिसमधून सुट्टी घेऊन घरी गेला व दार वाजविणार तितक्यातच. सुयोगने दार वाजवल्याबरोबर काय झालं असेल, त्याला कोण दिसलं असेल, हे जर ऐकायचं असेल तर समोरील भाग नक्की ऐका. तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much. लवकरच भेटूया पुढील भागात.